नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये MBBS BDSच्या दुसऱ्या राऊंडची सिलेक्शन लिस्ट आज आपल्याला रात्री उपलब्ध होताना पाहायला मिळेल. परंतु ओव्हरऑल एकूणच स्पर्धा लक्षात घेता बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी इतरही ऑप्शन्स आपल्या हातामध्ये ठेवलेले आहेत. काही विद्यार्थ्यांपर्यंत बऱ्याचदा ह्या ऑप्शन्सची माहिती योग्य वेळी पोहोचत नाही. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून बाहेरच्या राज्यामध्ये जर एखाद्याला BDSला प्रवेश घ्यायचा असेल तर त्याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी देणार आहोत. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. महाराष्ट्रानंतर बाहेर राज्यामध्ये BMSला किंवा MBBSला जाण्याची खूप मोठी प्रथा आहे. अनेक विद्यार्थी बाहेर राज्यामध्ये MBBS किंवा BMSच्या संदर्भाने जातात. काही अंशी BDSला सुद्धा बाहेरच्या राज्यामध्ये मुलं जातात, कारण बऱ्याचदा BMSच्या बाबतीत बऱ्यापैकी फीस चार्ज केली जाते, काही प्रकारे डोनेशन पार्ट काही ठिकाणी चार्ज केला जातो. MBBSच्या बाबतीत बोलायचं झालं तर डीम युनिव्हर्सिटी असेल किंवा अदर स्टेटमधला ओपन स्टेट कोटा जो असतो, जिथं की 12-13 लाख, 15 लाखापर्यंत फीस काही ठिकाणी चार्ज केली जाते. सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या बजेटच्या बाहेरचा हा विषय असतो. परंतु नीट दिली आहे, क्वालिफाय आहे, BDSलाही प्रवेश मिळाला तर चालेल, असे जे विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. दरवर्षी आपण मध्य प्रदेशमध्ये BDSसाठी काही मुलांचे प्रवेश करतो. जे जे इच्छुक असतील, ज्यांची तिथे जाण्याची शिकण्याची तयारी आहे, अशा मुलांची आपण प्रक्रिया पूर्ण करतो. याही वर्षी ऑलरेडी आपण 5 मुलींचे प्रवेश, म्हणजे आता अजून एक ॲड झाले त्यात 6 मुलींचे प्रवेश हे BDSसाठी केलेले आहेत एकाच कॉलेजला. तर बाहेर राज्यामध्ये दोन महत्त्वाचे फायदे आहेत. एकतर कमी स्कोर असतानाही ॲडमिशन मिळतं. कमी म्हणजे मिनिमम 162 क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे, तर मिनिमम 162, 165, 170 असे जरी स्कोर असतील, असे जरी मार्क्स असतील तरी ॲडमिशन मिळतं. हा एक सगळ्यात महत्त्वाचा फायदा. दुसरा, फीससुद्धा खूप रिजनेबल असते. साधारण 2 लाख रुपये प्रतिवर्ष याप्रमाणे फीस चार्ज केली जाते. तर साधारण मोटामोटी बजेट हे 8 ते 9 लाख रुपयाच्या दरम्यान असतं. हॉस्टेल मेसचा जर विचार केला तर एक 14 लाख रुपये, 13 ते 14 लाख रुपयात पूर्ण कोर्स कंप्लीट होतो. म्हणून ज्या विद्यार्थ्यांना BDSला प्रवेश घ्यायचा असेल अशा विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. आता हे व्हिडिओ बनवण्यामागचं मुख्य कारण म्हणजे मध्य प्रदेशचा मॉपअप राऊंडचा शेड्यूल आलेला आहे. रजिस्ट्रेशन प्रक्रिया 27/9/2024 म्हणजे ऑलरेडी 2 दिवसापूर्वी सुरू झालेली आहे. अंतिम दिनांक जी असणार आहे ती 8/10/2024. म्हणजे थोडक्यात असं आहे की या 8/10/2024च्या अगोदर जे रजिस्टर्ड कॅन्डिडेट असतील, जे इलिजिबल असतील, अशा मुलांचे आपल्याला मध्य प्रदेशमध्ये BDSसाठी प्रवेश करता येतील विदाऊट डोनेशन, कमी फीसमध्ये आणि चांगल्या कॉलेजला. मिनिमम क्वालिफाईंग क्रायटेरिया म्हणजे PCBला 150 मार्क्स असावेत. नीटमध्ये साधारण 162+ स्कोर आपला असावा.
27 तारखेपासून रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झाली आहे. जे विद्यार्थी या संदर्भानं इच्छुक असतील, त्यांची तयारी असेल, अशा विद्यार्थ्यांनी Aspire Educare Instituteला नक्की संपर्क करा. तुमची रजिस्ट्रेशन प्रक्रिया करण्यापासनं तुमचं ॲडमिशन करून देणं, तुमच्या ॲडमिशनच्या वेळेस तुमच्यासोबत तिथं उपस्थित राहणं, इथपर्यंतच्या सगळ्या गोष्टी आमच्या वतीनं केल्या जातील. पुढेही 5 वर्ष तुम्हाला काही मदत लागली तर आम्ही उपलब्ध असू. सो अगदी माफक फीसमध्ये BDS करण्याची एक अतिशय चांगली सुवर्ण संधी आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांची इच्छा असेल त्यांनी प्रत्यक्ष येऊन Aspire Educare Instituteमध्ये भेट द्या. मी स्वतः तुम्हाला भेटेल. अजून काय डिटेल माहिती लागली ती पण तुम्हाला दिली जाईल आणि तुमची प्रवेश प्रक्रिया ही पूर्ण करून दिली जाईल. लिगल वेने कुठेही तुम्हाला डोनेशन द्यायचं नाही आहे, ॲडिशनल कुठली फीस द्यायची नाही आहे. अगदी माफक फीसमध्ये हे सगळं प्रक्रिया जी आहे ते आपल्याला पूर्ण करता येईल. सो जे जे इच्छुक असतील त्यांनी Aspire Educare Instituteला नक्की संपर्क करा. BDS साधारण 8 ते 9 लाख रुपयाचं टोटल बजेट आणि 4 ते 5 लाख रुपये हॉस्टेल, मेस, इतर जे काय खर्च असतात ते, साधारण 13 ते 14 लाख रुपयात पूर्ण कोर्स आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होतो आहे. रजिस्ट्रेशनची मर्यादा आहे, वेळेची मर्यादा आहे. 8 ऑक्टोबर ही अंतिम तारीख आहे. त्यामुळं जे जे इच्छुक असतील त्यांनी कृपया त्या डेटच्या अगोदर, म्हणजे उद्या, परवा, पुढच्या 2-3 दिवसामध्ये नक्की येऊन संपर्क करा, व्हिजिट करा, माहिती घ्या. मग तुम्हाला सगळ्या गोष्टी समाधान झालं तर मग आपल्याला फर्दर प्रोसेसमध्ये जाता येईल आणि तुमचं ॲडमिशन करून देता येईल. जे जे इच्छुक असतील त्यांनी नक्की संपर्क करा. संपर्कासाठी नंबर 9481121212 हा तर आहेच. ॲडिशनल एक नंबर देतो, 9922250200. याही नंबरवर तुम्हाला संपर्क करता येईल. ॲडिशनली ॲड्रेस, बाकीचे परत इतर नंबर ते आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.